नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून परत एकदा तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण आज सात सात दोन हजार चोवीस रोजी मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाईचा जो पेपर झाला, प्रश्न क्रमांक एकावन्नपासून मराठी व्याकरणचे प्रश्न होते मित्रांनो. या पेपरमध्ये बघा, खालीलपैकी वेगळ्या अर्थाची म्हण ओळखा. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. आग वे ब होता डोळ्यात केर कानात फुंकर, आणि सी आहे आग डोळ्याला लोणी टाळ्याला, आणि डी आहे आयत्या बिळावर नागोबा. तर यामध्ये योग्य आन्सर राहणार आहे डी प्रश्न. यामध्ये तुमचं मित्रांनो प्रश्न क्रमांक एकावन्न, खालीलपैकी वेगळ्या अर्थाचे म्हण ओळखा. ए बी सी डी असे ऑप्शन दिले आहे आणि यामध्ये वेगळ्या अर्थाचे म्हण तुमची पर्याय नंबर डी राहणार आहे, आग आयत्या बिळात नागोबा. मित्रांनो एकावन्न प्रश्न आहे मराठी. मित्रांनो एकावन्न प्रश्नापासून मराठी व्याकरणचे प्रश्न होते. मुंबई लोहमार्ग आज जो पेपर झालेला आहे पोलीसचा, यासाठी यामध्ये पर्याय क्रमांक डी या एकावन्न प्रश्नाचा योग्य आन्सर राहणार आहे, आयत्या बिळावर बिळावर नागोबा. त्यानंतर बावन्न प्रश्न आहे, भीष्म प्रतिज्ञा या शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता? मित्रांनो भीष्म प्रतिज्ञा यासाठी योग्य आन्सर राहणार आहे पर्याय क्रमांक ए, अत्यंत खडतर प्रतिज्ञा. त्यानंतर त्रेपन्नवा प्रश्न होता, खालील रिकाम्या जागी पर्यायातील कोणत्या गटाची अक्षरे वापरल्यावर दिलेले अक्षर अर्थपूर्ण होतील. इथं स्तक म्हणून दिला आहे, याच्या आधी आपल्याला हस्तक लावलं रास्तक नाही होणार, म्हणजे ए नाही येणार, पुस्तक मस्त नाही येणार, सी नंबर याचा योग्य आन्सर इथं राहणार आहे. म्हणजे आधी जर म इथं आपण वापरला समजा, इथं म, तिथं मस्तक तयार होईल. त्यानंतर इथं पू वापरला तर पुस्तक तयार होईल आणि इथं हस्तक तयार होईल. ठीक आहे, म्हणून पर्याय नंबर सी याचा योग्य आन्सर यायला पाहिजे. केशवसुत या टोपण नावाने कोणाला आपण ओळखतो? तर सर्वांनाच माहिती आहे कृष्णाजी केशव दामले, म्हणजे कृ के दामले, कृष्णाजी केशव दामले, केशवसुत. डी याचा आन्सर बरोबर आहे. पंचावन्न प्रश्न होता, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? सोपी प्रश्न होता, तर ए हा इथं योग्य आन्सर आहे, अ हा ऱ्हस्व आहे, बाकीचे दीर्घ आहे. छप्पन, खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? भाववाचक नाम नाही नसलेला पर्याय पाहिजे होता, घाईघाईत तुम्ही असलेला घोटला असाल. धैर्य हा धीरपासूनचा भाववाचक नाम आहे, शूरपासून शौर्य हा भाववाचक नाम आहे, सुंदरपासून सौंदर्य हा भाववाचक नाम आहे, गोदावरी हा मात्र नदीचं नाव आहे, विशेष नाम आहे. मग भाववाचक नाम नसलेला पर्याय क्रमांक डी. सत्तावन्न, ते खूप कठोर आहेत या वाक्यात सर्वनाम कोणते? तर यामध्ये नावाच्या ऐवजी ते आलेलं आहे आणि पर्याय नंबर एक ते हा या वाक्यात आलेला सर्वनाम आहे.
अठ्ठावन्न प्रश्न आहे, चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यात विशेषण कोणता? घोड्याने शर्यत जिंकणारा कोणता? घोडा. घोडा हा या वाक्यातला कर्ता आहे म्हणजे नाम आहे. या नामाबद्दल घोडा कसा म्हणजे त्याचा कोणता गुण दाखवला आहे? चपळपणा दाखवला आहे. म्हणून या प्रश्नामध्ये घोडा या नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द चपळ शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी चपळ हा या वाक्यात विशेषणाचं काम करते आहे, म्हणून बी नंबर आन्सर आहे. एकोणसाठ, मी कादंबरी लिहीन म्हणजे अजून लिहिली नाही आहे, लिहीन म्हणजे कधीतरी लिहिण्याची क्रिया होईल म्हणजे भविष्यकाळाचं उदाहरण आहे. सी नंबर आन्सर बरोबर आहे. साठ, भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. तो मुलगा पेरू खातो, खाणारा कोण? तो म्हणजे कर्ता प्रथमेत आहे, हा कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. मी कामावरून आत्ताच आलो, मी हा कर्ता आहे, इथं पण प्रथमा विभक्तीत कर्ता आहे म्हणजे हे सुद्धा कर्तरीचं उदाहरण आहे आणि हा सुद्धा कर्तरीचा आहे. सिंहाकडून म्हटल्यावर हा कडून आला आहे म्हणजे नवीन कर्मणीचं उदाहरण आहे. चार नंबर, मुली आईने मुलीस समजावावे समजावले म्हणजे आई हा कर्ता आहे, मुली ही कर्म आहे, कर्ता कर्म दोन्हीला प्रत्येक सकर्मक भावीचं उदाहरण आहे. नीलकंठ या शब्दाचा समास कोणता? निळे आहे कंठ ज्याचे असा तो म्हणजे बहुव्रीही समास. सी नंबर आन्सर बरोबर राहणार. बासष्टवा प्रश्न सोपी होता मित्रांनो. एका व्यंजनात जर स्वर मिळाले तर तो अक्षर बनते. सी नंबर आन्सर आहे. <clears throat> निष्पाप हा शब्द ज्या संधी नियमानुसार तयार झालेला आहे त्याच नियमानुसार तयार झालेला शब्द कोणता? नि विसर्ग अधिक पाप म्हणजे षटकोनी श जो आहे तो विसर्गाबद्दल झालेला आहे. म्हणजे हा जो यामध्ये श दाखवलेला आहे तर हा यामधील जो श आहे हा विसर्गाबद्दल आहे. असा श जुळलेला शब्द पर्याय नंबर दोन बी मध्ये आहे, म्हणून बी नंबर आन्सर बरोबर राहील त्रेसष्टमध्ये. मग आहे चौसष्टचा आहे, उंटचा सा विरुद्धलिंगी काय आहे? सांडणी. उंटचा विरुद्धार्थी शब्द सॉरी विरुद्ध लिंगी शब्द आहे सांडणी. सी नंबर आन्सर बरोबर आहे. पासष्ट, मराठी भाषेतील पहिली सामाजिक कादंबरी आहे तर तुम्ही पाहिल्या पाहिलं घोटलं असेल, सर्वांनाच माहीत आहे बाबा पदमनजी. नंतर आहे सहासष्टवा प्रश्न, क्रियेविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला, मित्रांनो क्रियेबद्दल काळ वेळ स्थळाची माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियेबद्दल माहिती सांगणाऱ्याला पण क्रियाविशेषण म्हणतो. बी नंबर आन्सर बरोबर आहे. सदुसष्टवा प्रश्न आहे, तू नोकरीला लाग नाही तर नाही तर आपली आर्थिक स्थिती ढासळेल या वाक्यात उभयनिर्वयाचं काम नाही तर हा शब्द करतो, म्हणून नाही तर हा इथं उभयनिर्वय आहे. चार नंबर डी याचे आन्सर राहील. मित्रांनो अडुसष्टवा प्रश्न आहे, सीताने डाळिंब खाल्ले प्रयोग ओळखा. या वाक्यात खाणारी कोण म्हणजे सीता असं दिलेलं आहे आणि डाळिंब हा काय कर्म. दिलेल्या वाक्यामध्ये कर्ता तृतीय विभक्तीत आहे आणि कर्म प्रथमेत म्हणजे कर्त्याला तृतीया आणि कर्म प्रथमेत असणं म्हणजे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. मितव्ययी म्हणजे काय? तर मितव्ययीचा सर्वांना अर्थ माहीतच आहे, डी नंबर काटकसरीने राहणारा. त्याच्यानंतर सत्तरावा प्रश्न, पायापासून डोक्यापर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. पायापासून डोक्यापर्यंत म्हटल्यावर त्याला म्हणतात आपादमस्तक. एकाहत्तरवा सर्कस हा शब्द मित्रांनो इंग्रजी भाषेतून आणलेला मराठीत. बहात्तरावा प्रश्न आहे, जगन्नाथ नची द्वित दाखवलेली आहे म्हणून नला न जुळणं म्हणजे एक त न त होता, म्हणजे तच्या समोर जेव्हा अनुनासिक न आला तेव्हा तो तचा न न झाला, अनुनासिक व्यंजन संधी. तीन नंबर आन्सर बरोबर आहे. त्र्याहत्तर, नवरात्र म्हणजे नऊ रात्रीचा समूह, नऊ रात्रीचा, सी नंबर आन्सर बरोबर आहे. चौसष्ट एकाहत्तरवा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील पक्ष हा शब्द पंधरवाडा, पंधरवाडा म्हटल्यावर प्रत्येक महिन्याच्या म्हणजेच प्रत्येक महिन्याला दोन पक्ष असतात ना, म्हणजे डी नंबर आन्सर आहे. आणि वंदन या शब्दातील अनुस्वार काढून टाकल्यास नवीन तयार होणाऱ्या शब्दाचा अर्थ काय होईल? वदन, वंदनमधला जर टिंब काढला आपण तर मग टिंब काढल्यावर वदन, वदन म्हणजेच मुख होते, म्हणून पर्याय नंबर ए इथं राहणार आन्सर. अशा प्रकारे मुंबई लोहमार्गाला आलेल्या मराठी व्याकरणच्या प्रश्नांची आपण संभाव्य उत्तर पाहिली. आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाकीचं आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया.